हे झालं, चालू केलं का झालं यांचं नाटक.
हम्म. खिडकी जरा दाबत.
दिसतंय.
हम्म, दिसतंय. श्री स्वामी समर्थ. या समोसे खायला या. डब्याची मागे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. या समोसे खायला. श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. या समोसे खायला. आज जेवण नाही बनवलं, डायरेक्ट समोसे बनवले.
हो,
नाश्त्याला बनवायचे होते पण लेट झालं, जरा लेट झालं बनवायला. नवीन असाल तर लाईक करा.
राजू भाऊ हाय. राजू भाऊ या समोसे खायला. गरम गरम समोसा, गरम गरम.
राजभाऊ या खायला. बनवत होते, आताशी बनवून झाले, आता तळून घेते.
तोंडाला पाणी सुटलं राजू भाऊंच्या.
या या खायला या.
लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. नवीन असाल तर
या गरम गरम समोसे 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 समोसे, समोसेवाल्यांचे समोसे,
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.
समोस्यांचे समोसे, समोशांचे समोसे. या पटपट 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 पट समोशांचे समोसे खायला. आमचं आडनाव सोमोशी आहे आणि आम्ही बनवले समोसे.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
राजू भाऊ हसतात ते. ते गोकुळ भाऊ कुठे गेले? रोज समोसे समोसे करत असतात. हा राजू भाऊ, गोकुळ भाऊ कुठे गेले? रोज समोसे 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 करीत असतात. म्हणा या आता खायला.
काढू का?
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
गुलाबी झाली अजून अजून करू?
समोसा समोसा पंधरा रुपयाला एक, पंधरा रुपयाला एक, पंधरा रुपयाला एक, पंचवीसला दोन, पंचवीसला दोन, दोन दोन दोन. या पटपट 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 पट. चॅनलला नवीन येतील येतील येतील, हो येतील, वासाने येतील.
हो, ते कसं ओरडते.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नंतर फास्ट कर काढायच्या वेळेस.
तर हे बघ असे झाले, गुलाबी कलर आला. अजून करू?
चॅनलला दादा चार समोसे, सतीश भाऊ म्हणतात दादा चार समोसे दे.
झाले झाले.
हो हो चार समोसे चालते चालते, चार चार समोसे पार्सल कर सतीश भाऊला.
हो हो
सतीश शिंदे भाऊ नमस्कार नमस्कार, शुभ सायंकाळ. या पटपट पटपट समोसा समोसा, गरम समोसा गरम समोसा गरम समोसा, कर्नाटकचा गरम समोसा. कुणाला कोणाला समोसे आवडतात कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा.
नमस्कार भाभीजी दादाजी, हॉटेल खोलना है? हॉटेल नहीं खोलना है, हमारा घर में ही हॉटेल है. उत्तम पाटील भाऊ कॅडबरी दाखवतात, आईस्क्रीम दाखवतात, अजून काय काय केक दाखवतात. आम्ही समोसे बनवलेत. उत्तम दादा धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करा अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलला. गुलाबाचं फूल पण दाखवतात. धन्यवाद धन्यवाद. कुठून आहात आपण उत्तम भाऊ?
काय खायला मस्त झाले, मस्त झाले.
जय शिवराय, जय शिवराय तुम्हाला. श्री स्वामी समर्थ. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन.
खूप काही पाठवत आहे उत्तम भाऊ. उत्तम भाऊ लाय लाईक करा, पहिलं लाईक करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप लोक आलेले आहेत लाईव्हला. या समोसे समोसे गरम समोसे दे इकडं प्लेट. गरम समोसे गरम समोसे गरम समोसे गरम समोसे या पटपट पटपट खायला. या तुमच्या ताईंनी गरम समोसे बनवलेत. कुणाला कोणाला आवडतात पटपट कॉमेंट्स करा. हाय ताई, मी आलो मी आलो मी आलो. अनिल दादा तुम्ही वडापाव म्हणत होते ना, तर आज समोसे बनवलेत. अजय कांबळे भाऊ म्हणतात यावेळी समोसे हो खाण्याची इच्छा झाली का कधी काय बनवतो आम्ही. लाईक केलं आहे, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
शिवम भाऊ म्हणतात ताई नमस्कार, किती रुपयाला प्लेट आहे?
नमस्कार नमस्कार.
तुमच्यासाठी फ्री आहे, तुमच्यासाठी फ्री आहे, लवकर या.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा. अनिल भाऊ या.
अनिल भाऊ या पटकन, दोन समोसे उचला.
भाजीची टेस्ट छान झाली, टेस्ट करून बघितली होती तुम्ही समोस्याची, बघा टेस्ट आता.
मोबाईल मधून असा हात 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 जर बाहेर येत असता तर छान झालं असतं नाही का? सतीश भाऊ भरपूर काही पाठवतात. सतीश भाऊ काय बर्थडे आहे का तुमचा? शिवम भाऊ म्हणतात तोंडाला पाणी सुटलंय बा. हो हो हो, सुटू द्या. अजून चटणी पण आहे समोसा बरोबर.
मिरची.
राजू भाऊ म्हणतात खाले खाले, वा मस्त, तोंडाला पाणी सुटलंय. आपले अनिल भाऊ म्हणतात ताई बनवून देतील आणि आपण ट्रेन मध्ये विकू दाजी समोसे. Okay okay.
चालते चालते.
समोसे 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 समोसे, गरम गरम समोसे, अश्विनी ताईचे समोसे. मी तीन समोसे घेतले. हो का? चालतंय चालतंय, काय हरकत नाही.
त्याचे समोसे.
हो, आराध्याचे समोसे. या पटपट सर्वांनी समोसे खायला.
बात
समोसे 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 खायला या.
सदाशिव पाटील नमस्कार. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
समोसे खायला या समोसे.
काय करत काय करताय? काही नाही सदाशिव भाऊ, समोसे बनवत आहोत. अनिल भाऊ म्हणतात मी तीन समोसे घेतले. ओके ओके, अजून दोन घ्या. हा, राजू भाऊ म्हणतात बाय, फिरतो पालघरला. ओके ओके, पालघरला जाऊन या, नंतर बारामतीला जायचं आहे. सतीश दादा म्हणतात दादा माता भजन. हो हो, माताचं भजन. मित्रांनो चॅनलला अनिल भाऊ म्हणतात समोसे खूप छान झाले आहेत ताई, अजून दोन समोसे द्या दाजी. ओके ओके, पटकन उचला, पटकन उचला, दोन समोसे, दोन समोसे उचला.
डॅडू
घ्या.
घ्या बघा, चटणी पण आहे.
धरा.
शिवम भाऊ म्हणतात ले समोसा,
कोणाला?
जैनला जैनला नेऊन दे.
गरमागरम समोसा. त्याच्या आईकडे दे ग. गरम गरम समोसा चाळीस रुपये प्लेट.
चल चल. व्यवस्थित निशील ना?
बाहेर चाळीस रुपये प्लेट असतील, आमच्याकडं फ्रीमध्ये आहे तुमच्यासाठी, युट्यूब फॅमिलीसाठी.
जुलीला काय झालं ग?
अनिल दादा म्हणतात उचलले दाजी. ओके ओके, चालतंय.
ई ग धर.
पालघर पालघर नाही मधीच काका आले, बारामतीला जातो. ओके ओके, बारामतीला जा. शिवम भाऊ म्हणतात फ्राय मिरची नाही आहे का? हो, फ्राय मिरची पण आहे.
आहे, जास्त तिखा आहे, तिखी आहे. खाणार का?
चटणी पण छान बनवली ताई. हो हो, चटणी पण छान बनवलेली आहे आपली. अं, ओल्या ओल्या खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे.
ओल्या खोबरे.
तुमची ताई एक्सपर्ट आहे.
ओके ओके राजू भाऊ, बाय बाय. सतीश भाऊ काय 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 स्वीट स्वीट दाखवतात, छान, धन्यवाद. जा राजू दादा, मी समोसे खातो. ओके ओके, अनिल दादांचं पोट भरू द्या, मग आपण फिरूया दुसरीकडे. धन्यवाद अनिल दादा, चॅनलला खूप सपोर्ट करता त्यासाठी असाच सपोर्ट करत राहा.
नवीन असेल.
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर अश्विनी सोमोशी या कॉमेडी चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
आराध्या
जय शिवराय, शुभ सायंकाळ.
बाबू.
काय केलं ते
हा देते पुष्पांतला पहिले जुलीला देते.
पिझ्झा बनवतात.
पिझ्झा म्हणे नको तशी दे. काय काय करतो पिझ्झा.
आपले अनिल दादा म्हणतात दुसऱ्या आय डीने येतो. ओके ओके चालतंय, या या दुसऱ्या आय डीने या, परत दोन समोसे खा.
हो या या या.
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शिवम भाऊ म्हणतात आमच्या ताईचा आवाज
येत नाही.
फार गोड मधुर आहे, असा आवाज तब्बूचा आहे. हो का? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तब्बू बनवलं तुमच्या ताईला त्याच्यासाठी. मी आलो ताई. हो हो, आपले वकील भाऊ आले. वकील भाऊ तुम्हाला पण समोसे घ्या, तुम्हाला पण समोसे घ्या, गरम गरम समोसा समोसा समोसा. लाईक केला आहे, धन्यवाद.
दादा वहिनीला पण द्या.
वहिनीला पण आमच्याकडून आमच्यातर्फे समोसे खायला बोलवा.
अनिल दादा वहिनीला पण द्या, एकटे एकटे ना खाऊ.
या पटपट, खूप छान समोसे झालेत. अनिल भाऊ, सुरेश काळे, मी लगेच येतो. ओके ओके, लगेच या सुरेश भाऊ.
लगेच लगेच या, लगेच या.
चॅनलला नवीन असाल तर लाईक लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
लवकर या समोसे खायला. अनिल भाऊ, समोसे खूप छान झालेले आहेत, पहा कोटिंग त्याचं खूप छान आलेलं आहे.
शेंडीच वाकडी झाली.
क्रिस्पी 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 झालेले आहेत मस्तपैकी. तुमचे समोसे वकील भाऊने जप्त केले दाजी. हो का? मग आता समोसे सोडवण्यासाठी काय करायला लागल, तुम्हीच आयडिया द्या.
तुम्ही एक मिनिट पुष्पाबाईला देतो.
आमच्या समोस्याला जप्त केलं तर चालेल, आम्हाला जप्त नका करू म्हणजे झालं.
ए बाळा आराध्या परी करू.
चाळीमध्ये समोसे वाटणे चालू आहे. सर्वांना आम्ही काही पण असं बनवलं का सर्वांना थोडं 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 देत राहतो.
एकच ना.
शिवम भाऊ म्हणतात कोर्टमध्ये जाऊ दादा. ओके ओके, समोसे घेऊन का?
ए धर ना बाळा.
हा, अनिल भाऊ म्हणतात तुम्ही फूड फूडचं लायसन नाहीये तुमच्याकडं. ओके ओके, चालतंय चालतंय.
नाही, काय नाही, अभी खाने को सकता है अभी.
मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांनी
समोसे खायला या.
फूड लायसन काढा. ओके ओके, नक्की नक्की काढणार.
हे कसं? कशासाठी?
आपल्याकडं फूड लायसन नाही आहे ना, तेव्हा ते जप्त करणार आहे समोसे.
हा हा, ठीक आहे. बस बस बस.
अनिल भाऊ म्हणतात समोसे परत मिळतील दाजी. हो का, चालतंय मग. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आराधना म्हणा, तुला खायचं असतं ये म्हणा. ओरडू नका म्हणा. तिला म्हणा ऑर्डरच आहे, ऑर्डर केल्यावर भेटतो म्हणा इकडे पण. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी या चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
समोसे परतील परत मिळतील. Okay okay.
Good.
मिसळ पाव चालू आहे का? आज सोडून दिलं दाजी, कारण ताई आहे माझी. ओके ओके, ताई तुमची न दाजी कोणाचा आहे मग? दाजी लोकांचा आहे का?
दाजी ताई ताईचं म्हणून सोडून दिलं. असाच सपोर्ट करत राहा अनिल भाऊ. असं सोडून द्यायचा चुकलं तर. जुलीला तर कायच होतं, काय कळतच नाही. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. आणि समोसे खायला पटपट या.
नाही.
हं? हं? काय?
ताई दाजीचे बरोबर, दाजी ताईचे बरोबर बोलत ताई, दाजी ताईचे बरोबर बोलते ताई. हो का? Okay okay.
किती टाइम लागतो मग करायला?
हम्म,
एक मिनिट थांबा बरं.
चला तर मग धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलला. बाय सर्वांना. कोणाची सपोर्ट?